आम्ही चाललोय माझ्या मामाच्या मुलीच्या घरी. तर
गुड मॉर्निंग एव्हरीवन. सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे आणि आज जरा लवकरच जाग आली होती. आता लवकर जाग येण्याचं कारण असं की कुठंतरी जायचं असलं तर मग आपल्याला असतं मनामध्ये की आपल्याला जायचं आहे, लवकर आवरायचं आहे, त्यासाठी लवकर उठणं झालं होतं. म्हणून म्हटलं चला आता उठलोच आहे तर बाहेर एक छान असा मॉर्निंग वॉक करून येऊया. आम्हाला जायचं होतं माझ्या मामाच्या मुलीच्या घरी. आता का जायचं आहे ते तर तुम्हाला पुढं सांगते, पण कुठं जरी जायचं असलं तरी आपला स्वयंपाक काही चुकत नाही, म्हणून म्हटलं चला आधी स्वयंपाक करून घेऊयात. आमच्याकडं असं झालं आहे ना की रोज भाजी पोळी बनण्यापेक्षा खिचडीच जास्त बनतीये. सोमवारी उपवास असतो, गुरुवारी उपवास असतो, शनिवारी उपवास असतो, एकादशी असते आणि एवढ्या सगळ्या उपवासामध्ये मग रोज खिचडी जवळजवळ बनल्या जाते. आठवड्यातून तीन ते चार वेळेस तर खिचडी होतीच होती. आता ज्या दिवशी खिचडी करायची असते ना त्या दिवशी मग एकाला उपवास असतो, एकाला नसतो, मग दोन्ही पण स्वयंपाक करायचा असतो. आणि आज तसंच झालं आहे, आज त्यांना उपवास आहे, भैयाला काही उपवास नाही, म्हणून मग दोघांच्याही वाट्याचा स्वयंपाक करायचा आहे. तर एकाला भाजीपोळी आणि एकाला खिचडी. तर आता सकाळी सकाळी ऑफिसला जाण्याआधी हा मला रील दाखवत होता की हे बघ सूरज चव्हाणचे फॉलोअर्स किती झाले, आणि त्यावरून मी हसत होते. त्याला बायको पण भेटली हे पण तो दाखवत होता. आणि ह्याच गोष्टीवरून मला एवढं हसायला आलं ना की मला म्हणतो दीदी बघ याला पण बायको भेटली. म्हटलं मग तुला करायची का आता? त्यावरूनच हसणं चालू होतं आमचं. त्यानंतर आता मी इथं पटपट स्वयंपाक करून घेते. तुम्हाला मिक्सरवरती एक नोट दिसत असेल पैशाची, तर ती पैशाच्या नोटचा असं आहे ना की ती यांच्या सरांनी दिली होती त्यांना, नेपाळची नोट आहे. आता ती आमच्याकडनं वापरणं कधी होईल आणि आम्ही कधी नेपाळला जाऊ माहीत नाही, पण पैसे आहे आणि ते जपून ठेवायचे एवढंच काय ते आपल्याला माहीत असतं. मग ते आपले असो या बाहेरचे असो, आपले चालणार जरी नसले ना तरी पण आपण ते तेवढेच जपून ठेवतो. तसंच ती नोट मला दिलेली जवळजवळ तीन ते चार वर्ष झाले आणि तेव्हापासून मी तशीच ठेवली होती. आता काल कपाट आवरता आवरता ती श्रावूला सापडली आणि तिने घेतली खेळायला. म्हटलं चला तिला पण खेळू द्यात, पै पै म्हणून खेळत होती. सो म्हटलं चला तिचं पण थोड्या वेळ खेळणं होईल. काल एकादशी होती आणि मला उपवास होता, त्यांना पण उपवास होता. आज म्हटलं उपवास सोडायचा आहे तर दुसरं काहीतरी करूया. भैयाला विचारलं की आज काय भाजी करू, एकतर मटकी डांगराची भाजी किंवा मग दुधी भोपळा. तर मला वाटलं होतं तो मटकी किंवा डांगर म्हणन, पण तो दुधी भोपळा म्हटला. म्हटलं मग आता काय करावं, चला तो म्हटला आहे तर त्याच्यासाठी आपण दुधी भोपळा करूया. आणि जेव्हा दुधी भोपळा काढला ना हा तो इतका फ्रेश होता आणि इतका हिरवागार होता आणि त्यात कोवळा पण खूप होता, म्हणून म्हटलं चला आता त्याच्यासाठी ती भाजी बनवूया. पण मला काही तो दुधी भोपळा अजिबात आवडत नाही. आता परत त्यांच्यासाठी खिचडी, याच्यासाठी दुधी भोपळा आणि माझ्यासाठी काय, त्यानंतर श्रावसाठी काय, इतके सारे प्रश्न असतात आणि इतका सारे प्रकार बनावं लागतात. पण आज जायचं आहे मामाच्या मुलीच्या घरी आणि त्यांची ते इन्व्हिटेशन जेवणाचंच आहे. आम्हाला पित्रासाठी बोलवलेलं आहे. आम्हाला तिच्या मिस्टरांचे पित्र आहेत, तर तिथं जायचं आहे जेवायला. म्हणून मग मी जेवण केलं किंवा नाही केलं तरी पण चालेल, कारण की त्यांची तर मला जेवण आहे. म्हणून म्हटलं चला त्याच्यासाठी दुधीभोपळ्याची भाजी बनवूया आणि त्यानंतर मग आपण तिथंच जाऊन जेवण करूयात. तोपर्यंत थोडंसं खिचडी वगैरे काहीतरी खाऊन घेऊयात. तर इथं मी स्वयंपाक करून घेत होते आणि त्यानंतर आमचं डिस्कशन चालू होतं की मला नेऊन कोण सोडणार किंवा घ्यायला कोण येणार. तर भैया म्हटला की मी तुला नेऊन सोडेल त्यांच्या घरी. आमच्यापासून जवळजवळ दहा पंधरा किलोमीटरचं अंतर आहे आमच्या दोघींच्या घरामध्ये. तर भैया नेऊन सोडणार आहे आणि माझे मिस्टर मग संध्याकाळी येताना आम्हाला घेऊन येणार आहेत. असं काहीसं आमचं फिक्स झालं आहे. तर चला आता पटपट स्वयंपाक वगैरे आवरून घेते, परत बाकीचं काम पण आवरायचं आहे. तो दहा वाजेपर्यंत रिटर्न येणार आहे आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं आहे. चला माझी खिचडी पण बनवून झाली, दुधी भोपळा पण बनवून झाला आणि पोळ्या पण झाल्यात. आता यांना सगळ्यांना जेवायला देते आणि त्यानंतर मग हे ऑफिसला गेले की पटपट माझं काम आवरून घेते.
पिल्लू कोण आहे? श्रावा कोण आहे? श्रावा, श्रावा पिल्लू आहे. श्रावा नाही आहे. पिल्लू म्हणायचं.
ती मला काल दिवसभर म्हणत होती की मला पिलू म्हण, मला श्रावू नको म्हणू.
श्रावा. हा.
नाही
श्रावा कुठे आहे? श्रावा, तू श्रावा कुठे आहे? पिल्लू आहे. श्रावा नाही आहे.
पिल्लू आहे का तू? हम्म, पिल्लू आहे, पिल्लू.
का फेस आहे, फेस फेस आहे का? इकडे बघू. ती पण कशी ओरडती.
आपण जाऊ पुढं.
आम्ही चाललोय माझ्या मामाच्या मुलीच्या घरी. तर आवरलंय सगळं. भैया आलाय ऑफिसवरून आम्हाला घ्यायला. आता आम्हाला सोडून परत जाणार रिटर्न. सो आवरलंय, आता निघतोय आणि ते आम्हाला घ्यायला येणार आहे. ऑफिसला जर सुट्टी नसली यांच्या तर मग कुठं जाणं येणं आमचं काही होत नाही. पण तिने मागच्या वर्षी पण बोलवलं होतं. मागच्या वर्षी आम्ही कोल्हापूरला फिरायला गेलो होतो म्हणून काही जाणं झालं नाही. पण यावर्षी म्हटलं चला आपण जाऊन येऊयात. हां श्रावा, तू कुठं आहे? तू खिडकीत आहे? खाली रस्ता आहे. कुठं आहे कुठं आहे? हाय हाय. तिच्या घरी गेल्यानंतर पूर्ण दिवस गप्पा मारण्यामध्ये कसा गेला ना काही समजलं नाही. तिचा एक मुलगा आणि मुलगी आहे. श्राव तर त्या दादासोबत इतकी खुश झाली होती का बस पूर्ण दिवसभर त्याच्यासोबत उड्या मारल्या. ना ती झोपली ना तिनं काही खाल्लं, फक्त दिवसभर खेळायचं होतं दादा दादा. आणि त्यांना मुलांना पण एवढं छान वाटलं ना की ते मुलांनी पण तिला खूप छान सांभाळलं. तिला थोडेसे मुरमुरे वगैरे खाऊ घातले, तिच्यासोबत दिवसभर ते खेळले.
त्यानंतर संध्याकाळी यायची काही तिची इच्छा नव्हती, पण थोडीशी चिडचिड करायला लागली होती, कारण की ती झोपलेलीच नव्हती. आता घरी आल्यानंतर मला तर काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, कारण की ती पूर्ण स्वयंपाक भरून दिलेला होता संध्याकाळचा पण माझ्यासाठी. तर आता स्वयंपाक नाही करायचा म्हणून म्हटलं चला आपल्यासाठी गरमागरम चहा घेऊयात. आता इथं चहा झाली होती, मस्त बाहेरचं वातावरण पण छान आहे, तर मस्त चहा घेते मी इथं. आता दिवसभर दादा दीदीसोबत खेळली आणि घरी आल्यानंतर तिला बोर झालं म्हणून म्हटलं चला तिच्यासोबत पण पाच दहा मिनटं खेळूयात आपण, म्हणजे तिचा पण मूड फ्रेश होईल आणि त्यानंतर तिला आपण झोपी लावूयात.
आण गणूला, गणूला इकडं आण, इकडं आण गणूला. ढेकी अच्छा गणू बशीला. हा चिऊ बसेला, मंगू बसेला.
दिवसभराच्या कामामध्ये आपल्याला काही टायमिंग भेटत नाही, पण थोडाफार जेवढा टायमिंग भेटेल ना तेवढा टायमिंग आपल्या बाळासाठी काढायला पाहिजे आपण. तसं पण मी तिला कुठं बाहेर नेत नाही जास्त आणि मग ती पण एकटी बोर होऊन जाते, तर तिच्यासोबत थोडंसं खेळलं का तिचाही मूड फ्रेश होतो आणि मग माझाही मूड फ्रेश होतो.
श्रावा, एवढे चोका खाली टाकले तू? उचल सगळे, उचल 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 लवकर. पाय नाही देऊ त्यांच्यावरती, नाही देऊ बाबा.
लहान मुलांचं पण ना त्यांच्या मूडवर चालू असतात. इतक्या वेळ त्या चिऊंसोबत खेळली, त्यानंतर त्यांना पायाखाली तुडवलं आणि आता तिला झोप आली म्हणून पहिल्यांदा त्यांच्या अंगावरती ब्लँकेट घालायचं आणि त्यांना झोपी लावायचं, मग ती झोपणार. चला आता मला त्यांना सगळ्यांना झोपी लावावं लागेल, हिला पण झोपी लावावं लागेल. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
गाई गाई गोपाला दुधू देते बाळाला, बाळ गेले झोपायला ग झोपायला.